इथं लक्षपूर्वक पहा तुम्ही. आपण इथं मोंड्याला आकार देण्यासाठी साडेपाचवर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. मोंड्याला आकार देण्यासाठी गळ्याच्या साईडने सव्वा दोनवर मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. मग गळ्याची जी उंची आहे ते टाकून घ्यायचे आहे. गळ्याची उंची आहे सहा, सहावर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. मग गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पट्टीने इथं सरळ रेष ओढून घेऊयात. मग गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हलक्या हाताने तुम्ही गळ्याला आकार देऊन घ्या अशा पद्धतीने, खूप सिंपल आहे. त्याच्यानंतर मोंड्याच्या साईडने एक वर मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मोंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीचा जो माप आहे तो इथं टाकून घेऊयात. क्रॉसपट्टीची जी उंची आहे तीन आहे, तीनवर इथं मार्किंग करून घ्यायची आहे सरळ पद्धतीने. व्हिडिओमध्ये पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. दुसऱ्या साईडने अडीचवर मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पट्टीने आपण हे सरळ रेष ओढून घेऊयात. मग क्रॉसपट्टीला आपण आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही माप टाका. आता मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेत आहे. क्रॉस असा आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीला अशा पद्धतीने. थोडंसं कर्व आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. इंची टेप घ्यायची आहे, शोल्डरच्या साईडकडून सरळ पकडायचे आहे. आता मी इथं तुम्हाला टक्स कशा पद्धतीने सा टाकतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. इंची टेप सरळ पकडायची आहे, खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायचे आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं पहा लक्षपूर्वक. खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे. खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्या सरळ पद्धतीने अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे, अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घेतलेला आहे. आता साईडचे जे चार टक्स असतात ते पण अडीचचेच घ्यायचे आहेत. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पहा, फिटिंगच्या साईडचा जो टक्स आहे तो पण अडीचचाच घ्यायचा आहे. हुकाच्या जा साईडचा जो टक्स आहे तो पण इथं अडीचचाच घ्यायचा आहे. मोंड्याच्या साईडचा जो टक्स आहे तो पण इथं अडीचचाच घ्यायचा आहे. चारी पण टक्स आपल्याला अडीचचेच घ्यायचे आहेत. ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो. तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घेतलेला आहे.
तिन्ही पण चारी पण टक्स इथं अडीचचेच घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत आहे. अडीचचा टक्स घेतल्याच्या नंतर ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो आणि टक्स व्यवस्थितपणे येतात. त्याच्यानंतर हे मार्किंग करून दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीने सरळ रेष सोडून दाखवते. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करा. खूप सिंपल आणि खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. अडीचच टक्स घ्यायचा आहे अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. अशा पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करा.